ठीक आहे, पुढे जा. दटके साहेब, शेवटचा प्रश्न घ्या दटके साहेब.
माननीय अध्यक्ष महोदय, एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे जाणारा हा आजार आहे.
आत्ता हात वर केलाय.
विदर्भ आणि नागपुरात दुर्दैवाने याचा आकडा नित्य वाढतो आहे. माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत की नागपूर मेयो आणि नागपूर मेडिकलने एकत्रितपणे 1,38,000 चाचण्या केल्या आहेत, पण या फार कमी आहेत. या चाचण्या आपण अधिक वेगाने वाढवणार आहोत का? नंबर 1. नंबर 2, याच्याकरता आपण एक आरोग्य संस्था तयार केली होती, ती संस्था सुरू आहे का बंद आहे? कोणाला याचं काम दिलं आहे आपण? नागपूर महानगरपालिकेने पण एक याचं रुग्णालय सुरू केलं होतं, त्यात मशीन्स आल्या होत्या, त्याचं पुढे काय झालं याची माहिती आपल्याकडे असेल तर ती द्यावी.
किती मंत्री आज, किती मंत्री उद्या, किती मंत्री परवा, लिस्ट द्या.
तिसरा प्रश्न की थॅलेसेमिया रुग्णांना आवश्यक औषधं, रक्त, त्यांची नित्य नियमाने तपासणी, आपण याच्याकरता कुठली उपाययोजना, कुठली SOP तयार करणार आहोत का? आणि ती असेल तर याच्यात विदर्भात आपण विशेष लक्ष देणार आहोत का?
महोदय, 8 मे रोजी थॅलेसेमिया डे असतो, इंटरनॅशनल थॅलेसेमिया डे. त्या दिवशी आपण महाराष्ट्र एक पाऊल थॅलेसेमिया मुक्तीकडे असं अभियान चालू केलेलं आहे. आणि जे सन्माननीय आमचे परभणीचे सदस्यांनी सांगितलं, डॉक्टर राहुल पाटलांनी, की आम्ही परभणीमध्ये ह्याच्यावरती काम करत 9 बालकं थॅलेसेमिया मुक्त करून जन्माला आलेले आहेत.
आज 3 तारीख आहे ना? आपल्याला 3 वर्ष झाली आज.
त्याच पद्धतीची SOP पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण लागू केलेली आहे.
3 पहिल्या टर्म.
जास्तीत जास्त ह्याबद्दल जनजागृती झाली पाहिजे, कारण की जे मायनर्स असतात, पती पत्नी, ते मेजर झाल्यानंतर हा थॅलेसेमिया होतो. आणि मग जनजागृती करून योग्य वेळेत ब्लड टेस्ट करून ह्या थॅलेसेमिया पेशंट जन्मालाच येऊ नये अशा पद्धतीची प्रक्रिया चालू आहे.
हा, पहिल्या दिवशी.
त्याच्यासाठी सर्व यंत्रणा आपण या ठिकाणी सज्ज केली.